कदम ऐसा रखो कि उसका निशान बन जाए, कि कदम ऐसा रखो कि उसका निशान बन जाए. ज़िंदगी जीने के लिए यहाँ तो कोई भी जी लेता है, मगर ज़िंदगी ऐसे जियो की हमारी ज़िंदगी किसी के लिए एक मिसाल बन जाए, किसी के लिए एक मिसाल बन जाए. आणि याचं स्वतः उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि म्हणूनच सगळ्यांना सर्वात अगोदर माझा नमस्कार. या स्पर्धेच्या निमित्तानं मी कुमारी केजकर प्राप्ती योगीराज स्पर्धक आपल्यासमोर विषय मांडते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या ज्यावेळी मी हा विषय मांडायला लागते त्या त्यावेळी मनामध्ये हाही प्रश्न निर्माण होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्यायचं तरी का आणि कसं? तर सगळ्यात अगोदर मी एक मुलगी म्हणून सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या ज्यावेळी आम्ही समजायला लागतो त्या त्यावेळी त्यांनी स्त्रियांसाठी केलेलं कार्य आमच्या डोळ्यासमोर उभे राहतात. ज्या स्त्रीला घराबाहेर पडणे पडण्याची देखील परवानगी नव्हती, ज्या स्त्रीच्या नशिबात केवळ चूल आणि मूल हेच लिहिलेलं होतं, ती स्त्री आज राष्ट्रपती बनून पाहते. कोणामुळं? तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान देखील आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, त्यांना समजून घ्यायचं तरी कसं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात अगोदर त्यांनी केलेल्या कार्याला आणि हे कार्य त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये केलं त्या परिस्थितीला आपण समजून घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्यांच्या बौद्धिक क्षमतेला समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ना त्यांच्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचा गुण होता. त्यांनी त्यांच्या आयुष्यात वाचलेलं एखादं पुस्तक नंतर ते कधीच विसरायचे नाही. त्यांना कधीही विचारा की तीनशे पासष्ट पानावरील ह्या ह्या पुस्तकातील चौथ्या पानावरील तिसरी ओळ कोणती, तर बाबा खटकन उत्तर देईल. म्हणजे इतकी बौद्धिक क्षमता त्यांनी स्वतःमध्ये आत्मसात केलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकी बौद्धिक क्षमता स्वतःजवळ असूनही, इतका हुशार बुद्धिमान व्यक्ती असूनही बाबासाहेबांना नेहमी एक दलित म्हणून, एक अस्पृश्य म्हणून त्यांनी त्रास सहन केलेला आहे. पावलोपावली याची चटके बाबासाहेबांनी सोसलेले आहेत. आणि हा त्रास कोणालाही सहन करावा लागू नये यासाठी बाबासाहेबांचे एक त्यांचं ध्येय होतं की इथल्या या समाजात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार मिळाला पाहिजे, त्याला सुरक्षिततेचा कायदा मिळाला पाहिजे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. आणि आता बाबासाहेब हे इतकं छोटंसं महामानवाचं व्यक्तिमत्व नाही जे की आपण या छोट्याशा वेळेमध्ये त्यांना समजून घेऊ. ज्या ज्यावेळी बाबासाहेब एक एक पाऊलं पुढे टाकत जातात त्यांच्या आयुष्यामध्ये काही वाटा या सुखाच्या येतात आणि काही वाटा या दुःखाच्या येतात. आणि त्यातली एक सुखाची वाट म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचं लग्न रमाईबरोबर होतं. आणि ज्यावेळी त्यांचं रमाईबरोबर लग्न होतं त्यांची तीच ओढ शिक्षणाबद्दल असते जी की पूर्वी होती. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अगदी आपल्या अंगावरचा अक्षता उतरेपर्यंत आपल्या शिष्यवृत्तीच्या बळावर ते अमेरिकेला जातात आणि अमेरिकेला जाऊन त्या ठिकाणी बी एची पदवी प्राप्त करतात. बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी बी एची पदवी प्राप्त करून आपल्या भारतात परततात त्यावेळी त्यांच्या असं लक्षात येतं की एकीकडे समाज आहे, एकीकडे दलित वर्ग आहे, एकीकडे आपला स्वतःचा संसार आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला पारंगत व्हायचंय, मात्र तेवढी क्षमता नाही. इतकं हे सोपं नव्हतं की सगळं काही चुटकीशीर एकदम सुरळीत चालेल.
हे असं नव्हतं. पण बाबासाहेबांची जिद्द, त्यांची मेहनत, त्यांची चिकाटी कायमच कामाला आली. आणि म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग. आणि म्हणूनच त्यांच्या बौद्धिक क्षमतेला प्रणाम करण्यासाठी साक्षात त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज येतात आणि त्यांना मदत करतात. त्यांच्या आर्थिक मदतीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला जातात आणि त्या ठिकाणी बॅरिस्टरची पदवी प्राप्त करतात. नंतर बाबासाहेब केवळ एवढ्याच ह्याच्यावर नाही बसत, तर बाबासाहेबांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये एक नाही, दोन नाही, तर तब्बल बत्तीस पदव्या प्राप्त केल्या. आणि म्हणूनच बाबासाहेब म्हणतात की लोकांचं एकच उद्दिष्ट असतं की खाण्यासाठी जगायचं किंवा जगण्यासाठी खायचं. लोक जगतात, शिक्षण घेतात, पैसा कमवतात आणि एके दिवशी मरून जातात. जर केवळ तुम्ही आम्ही मरणाच्या भीतीने जर का जगत असू तर आजच आपण मेलेलं बरं. आणि परिवर्तनाच्या काळामध्ये लोक सहभागी व्हायला जर भीत असतील ना, तर ती लोकं अगोदरच मेलेली असतात. आणि जी लोकं परिवर्तनाच्या काळामध्ये सहभागी होऊन आपली वाटचाल चलत राहतात, करत राहतात आणि संघर्ष लढत राहतात, अशी व्यक्ती मेल्यानंतरही आपल्यामध्ये जिवंत राहतात. याचं उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेबांनी म्हणजे कधीच कोणत्याच गोष्टीमध्ये भेदभाव केला नाही. त्यांनी नेहमीच या समाजासाठी आणि या जनतेसाठी ते तत्पर राहिले आहेत. आणि जर का खरंच आपल्याला बाबासाहेबांच्या कार्याची, त्यांच्या कर्तृत्वाची जाण असेल तर आपण त्यांच्या आचरणावर, त्यांच्या विचारावर कायम चाललं पाहिजे. ते बाबासाहेब हे समजलं पाहिजे की तो कोणता नाचण्याचा किंवा जयंती आल्यावरच आपल्या हृदयापुरता हृदयातून बाहेर काढून ठेवण्याचा विषय नाही. बाबासाहेब आंबेडकर हे एक विचार आहेत आणि तो विचार कधी मरत नसतो. म्हणून बाबासाहेबांना आपण आपल्या विचारांमध्ये कायम जिवंत ठेवलं पाहिजे. हे हे जे व्यक्तिमत्व होतं ना, हे इतक्या चार पाच मिनिटांमध्ये मी स्पष्ट करू शकेल इतकं हे छोटं आणि लहानसं तर महत्त्व बिलकुलच नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या कार्याला आपण कायमच सलाम ठेवला पाहिजे. या महामानवाबद्दल मी आणखीन काही बोलेल एवढी माझी क्षमता नाही. आणि म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन की दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. होतात मात्र तुम्ही गरीबच, मात्र या संपूर्ण जगाचे तुम्ही कोहिनूर होऊन गेलात, कोहिनूर होऊन गेलात. आणि एवढे बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते आणि या ठिकाणी थांबते. जय भीम, जय हिंद.